नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता आजी जेव्हा ह्या राकेशशी म्हणजे आपल्या जावयाशी बोलत असतात त्यावेळेस इकडे अर्णवचं खूप कौतुक आता राकेशसमोर ह्या आजी करत असतात. तर राकेश बोलतो की नेमकं ही आपल्या अर्णवला सोहळं नेसवायला लावणारी व्यक्ती तरी कोण आहे अशी महान. तेवढ्यामध्ये आजी बोलतात की अहो तुम्हाला माहीत नाही का आपली ईश्वरी. आता ईश्वरीचं नाव ह्या आजीच्या तोंडातून ऐकताच इकडे राकेश खूप टेन्शनमध्ये येतो. राकेश बोलतो की काय, ज्या गोडाऊनच्या आगीनंतर त्या मुलीला अर्णव घरी घेऊन आला होता तीच ती मुलगी ऐश्वरी का? तर आता इकडे आजी बोलतात की हो तीच ती. अहो इतकी काही गोड दिसत होती ती मुलगी, तुम्हाला काय सांगू. एकत्र पूजासुद्धा केली त्या दोघांनी आणि दोघेही खूप सुंदर दिसत होते. असे पण इकडे आजी जेव्हा राकेशला सांगतात त्यावेळेस राकेश बोलतो की हो ना, आता तर खूप काही नवीन नवीनच ऐकायला मिळतं ना, असं पण इकडे राकेश या आजीला बोलतात. तेवढ्यामध्ये आता आजी बोलतात की हो ना, हे सर्व जे काही संकेत मिळाले आहेत ना हे मला बघून खूप थक्क झाल्यासारखं वाटतंय, असं आजी राकेशला सांगतात. त्यावर राकेश पण बोलतो की मला पण खूप संकेत मिळालेत आज. त्यावेळेस इकडे आजी लगेच बोलतात की मला एक म्हणायचं, आता जी काही ईश्वरी मुलगी आहे ना, ईश्वरी आणि अर्णवच्या लग्नाचा विचार आपण करायला हवा. मी तशी आत्ता अंजलीशी सुद्धा बोललेली आहे, त्यासाठी मला तुमचा सल्ला हवा आहे, बाकी काही नाही. तुम्ही एक काम करा, वेळ काढा आणि घरी या, मग आपण निवांत बोलूयात. फोनवर तरी काय बोलणार आहो, येताना घरी मग ठेवू का फोन मी, असं पण इकडे या आजी जेव्हा राकेशला बोलतात तर राकेश हो असं बोलतो. त्यानंतर आजी फोन ठेवतात. इकडे राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण आता हा नालायक राकेश या नीच ईश्वरीच्या पाठीमागे असतो. तेव्हा मात्र इकडे राकेश बोलतो की काय, आता अर्णव आणि ईश्वरीचा विचार करायचा, हे मला सहनच होणार नाही कदापि सुद्धा, असं पण राकेश आता आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये आजी आता ह्या अंजलीला सांगतात की मला आता एकदा त्या ईश्वरीची पत्रिका बघायला हवी. गुरुजी बोलले की एकदा पत्रिका बघा आणि मगच पुढे जा. तर आता इकडे अंजली बोलते की अगं आजी, मी तिला पत्रिका कशी मागू? त्यावेळेस इकडे आजी बोलतात की अगं पत्रिका नको मागू, तिला फक्त जन्मवेळ, वार, वेळ हे सर्व विचार, बाकी काही नाही, त्यावरून सर्व सुद्धा पत्रिका निघते, असं पण आजी या अंजलीला सांगतात. तर इकडे ही अंजली बोलते की बरं आजी चल, मी तिची जन्मवेळही मिळवते आणि तारीखही मिळवते. तेवढ्यामध्ये आता इकडे आजी पण खूप खुश होते, इकडे अंजली पण खूप खुश होते. दुसरीकडे आता नमुताई जी असते, नमुताई आता इकडे बाहेर आलेली असते. तर आकाश ह्या आपल्या नमुताईला बोलतो की बरं झालं तुम्ही आल्या, मागं त्या गोडाऊनच्या आगीमध्ये ईश्वरीवर जी काही वेळ आली होती तेव्हाच मला वाईट वाटलं होतं, परंतु तुमच्या घरी कोण कोण असतात हो तेवढं सांगता का मला? तर इकडे नमू बोलते की आमचे आईबाबा इंदोरला असतात, आम्ही दोघी बहिणी इथे आत्याजवळ राहतो. नंतर आता इकडे आकाश हा आपली ओळख करून या नमूला देतो आणि बोलतो की मी आहे आकाश.
त्यावेळेस इकडे ही नमू बोलते की चला ना, आपल्याला महाप्रसादाला जायचं आहे. तर आता दोघे इकडे महाप्रसादाला जाण्यासाठी समोर येतात. तर नमूसुद्धा आता पुढे चाललेली असते, आकाश तिच्या पाठोपाठ चाललेला असतो. इकडे आता आकाश व नमू जेव्हा गणपतीच्या त्या मूर्तीसमोर येतात तेव्हा नमूही आता दिवा लावत असते आणि आकाशचं सर्व लक्ष या नमूकडेच असतं, कारण आता आकाशला नमू खूप आवडत असते. आकाश नमूवर खूप जीवापाड प्रेम करत असतो. आणि ज्यावेळेस आता हे दोघेजण तिथे दिवा लावत असतात तेवढ्यात आता आपली जी काही ईश्वरी असते ती गणपती बाप्पासाठी सुंदर असं ताट करून घेऊन येते आणि ते ताट आता तिथे गणू बाप्पासमोर ठेवते. मध्ये ईश्वरीचं लक्ष जे काही नमूकडे जातं, नमू जवळच उभी असते. आता इकडे नमू जेव्हा जवळच उभी असते त्यावेळेस इकडे आता ईश्वरी ह्या नमूकडे बघत राहते आणि आकाशसुद्धा जवळच उभा असतो. तेवढ्यामध्ये आता ही जी काही नमू तो देवाचा दिवा लावत असते तेवढ्यामध्ये ह्या आपल्या आकाशच्या बोटाला थोडासा चटका लागतो आणि पाठीमागून एक व्यक्ती असतो, तो मोबाईलमध्ये ह्या ईश्वरीचे फोटो काढत असतो. परंतु ईश्वरीचं लक्षच नसतं. ईश्वरी ही गणूबाप्पासमोर हात जोडून उभी असते. इकडे आता ईश्वरीला आता सर्व काही मनासारखं झाल्यामुळे गणूबाप्पाचे खूप आभार मानायचे असतात. दुसरीकडे आता आकाश आणि नम्रता दोघे एकमेकांच्या जवळच उभे असतात. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव जेव्हा फोनवर बोलत असतो तेवढ्यात अंजली तिथे येते. आता अर्णव फोन ठेवतो. अंजली बोलते की माझं काम आहे अर्णव तुझ्याकडे, मला सात्विक फॅशनच्या स्टाफच्या सर्व बर्थ डेट हवे आहेत. असं पण इकडे अंजली ह्या आपल्या अर्णवला जेव्हा बोलते तर अर्णव बोलतो की कशासाठी पाहिजे तुला बर्थ डेट. त्यावेळेस आता इकडे अर्णवला ही अंजली बोलते की तुला सांगितलं तेवढंच काम करत जा, जास्त विचारू नको. असं पण इकडे अंजली या अर्णवला बोलते. तेवढ्यामध्ये आता अर्णव आणि ही जी काही अंजली हे दोघे बोलत असतात तेवढ्या तिथे नमुताई येते. नमुताई बोलते की तुम्हाला महाप्रसादासाठी बोलावले, चला. तेवढ्यात आता आकाश पण तिथे येतो. आकाश बोलतो की चला महाप्रसादाला जायचं आहे. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अरे नम्रतासुद्धा हे सांगायला आली होती. आकाश बोलतो की हो का, मला माहीत असतं तर आम्ही दोघे एकत्र सांगायला आलो असतो. असं म्हणत आता इकडे आकाश या नमुताईकडे बघतो आणि बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता ही अंजली लगेच या नम्रताला बोलते की जा पुढे तुम्ही, आम्ही येतो. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की ही कोण आहे? तर आता अंजली बोलते की अरे ही ईश्वरीची बहीण आहे, चला आपल्याला महाप्रसादासाठी बोलावलं आहे, चला पटकन. असं म्हणत अंजली तेथून जाते. आता अर्णवसुद्धा तिच्या पाठोपाठ जातो. इकडे आता मामी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. मामी ही सात्विक फॅशन्समध्ये तिथे जवळच असते आणि मामी ही आता महाप्रसादाला बोलावलंय, तू लावण्य कुठे गेली असं पण इकडे ही वल्लरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये आता ह्या ईश्वरीचे जे काही फोटो काढलेले असतात तो व्यक्ती आता ह्या वल्लरीजवळ येतो. वल्लरीला बोलतो की मॅडम ही तुमच्यासाठी एक चिठ्ठी. त्यानंतर आता इकडे ती चिठ्ठी आता वल्लरी आपल्या हातात घेते आणि वाचू लागते आणि पुन्हा पटकन आपल्या मोबाईलच्या आड लपवत ती चिठ्ठी घेऊन इकडे वरती जाऊ लागते. इकडे सर्व काही महाप्रसादासाठी सर्वजण तिथे जवळ उभे राहिलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे आजी बोलतात की खरोखर आज ईश्वरी तुझ्यामुळे आम्हाला आज महाप्रसाद मिळतोय. तेवढ्यात अंजली बोलते की हो ना, आज मोदकसुद्धा अर्णवनी कधी न खाल्लेल्या व्यक्तीने खाल्ले आहेत. अविनाशसुद्धा खूप कौतुक करत असतात. तेवढ्यामध्ये आजी आणि अंजली खूप हसत असतात.
तेवढ्यामध्ये इकडे हा अर्णव असतो की तो बोलतो की इतके काही मोदक टेस्टी झाले होते, मी खूप खाल्ले. तर अंजली समोर आता आजी बोलतात की अरे तुला माहीत आहे का, ईश्वरीने स्वतःच्या हाताने ते मोदक बनवले गेले होते, असं पण इकडे आजी या अर्णवला सांगतात. त्यानंतर आता इकडे ही अंजली बोलते की आता आपल्याला सर्वांना आता मजा करायची आहे. तर ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी बोलते की माझ्या मनातलं बोलल्या, आता सर्वांनी इथे थांबायचं आहे. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की तुम्ही सर्व थांबा आणि मजा करा, मला निघावं लागेल, नाहीतर आमचे सरकार रागावतील, असं पण आजी जेव्हा बोलतात त्यावेळेस मामी आणि अविनाश आजीकडे बघतात. अर्णव तू अंजलीला घेऊन पाठीमागून ये, मी पुढे जाते, असं पण आजी बोलतात. आणि अंजलीला पुन्हा सांगतात की अंजली तू अर्णवबरोबर ये. तेवढ्यामध्ये आता अर्णव आपल्या आजीला लगेच बोलतात की चल मी आजीजवळ पोच करतो, असं पण इकडे हा अर्णव आपल्या आजीला बोलतो. दोघे तिथून जातात. इकडे आता मामा बोलतात की नेमकं आता मजा करायची म्हणजे नेमकं काय करायचं? तर ईश्वरी लगेच बोलते की मजा करायची, डान्स करायचा, खूप काही आनंद घ्यायचा, असं पण इकडे ही ईश्वरी या मामांना सांगते. त्यानंतर वल्लरी ही आपल्या मनाशी बोलते की किती जरी तू इथे हुशारीमध्ये आणि आनंदामध्ये असले ना, नाही तुझा खेळ खल्लास केला तर नावाची नाही मी, असं वल्लरी आपल्या मनाशी बोलते. आता सर्वजण गेम खेळण्यासाठी तयार झालेली असतात. त्यावेळेस इकडे हा जो व्यक्ती असतो हा व्यक्ती आता ह्या आपल्या गुंडांकडे येतो आणि लगेच बोलतो की हा फोटो मी सेंड केलेला आहे, लावण्य मॅडमने आपल्याला हे काम करण्यासाठी सांगितलेलं आहे, ह्या मुलीला किडनॅप करायचं आहे, असं पण इकडे हा व्यक्ती तो फोटो या गुंडांना दाखवतो आणि बोलत असतो. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती लगेच लावण्याला कॉल करतो आणि बोलतो की काम झालंय, आता तुम्ही ऑफिसला येऊ शकता, आता काही जरी झालं तरी तुमच्यावर कोणी डाऊट घेणार नाही आहे, असं पण हा व्यक्ती लावण्याला फोन करून सांगतो. ईश्वरी देसाई बघा तुमचा कसा कार्यक्रम होता तो, असं पण इकडे आता हा व्यक्ती आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता राकेश ह्या रूममध्ये बसलेला असतो. राकेश दारू पित असतो, कारण आता राकेशला या अर्णव आणि ईश्वरीची जी काही जवळीक वाढलेली असते ही या आजीने सांगितलेली असते, त्यामुळे आता राकेश त्या टेन्शनमध्येच दारू पित असतो. तेवढ्यामध्ये आता या राकेशच्या मोबाईलवरती अर्णव आणि ईश्वरी पूजेला कसे जोडीने बसले होते, आपले ईश्वरीने अर्णवच्या हाताला हात कशा प्रकारे लावला होता हे सर्व फोटो आता अंजलीने सेंड केलेले असतात. तेवढ्यामध्ये राकेश तो मोबाईल आपल्या हातामध्ये घेतो. राकेश ते सर्व काही फोटो बघत असतो. तेवढ्यामध्ये आता राकेश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण राकेशला फक्त अर्णव आणि ईश्वरीची जवळीक नको असते. इकडे लावण्यासुद्धा आता ह्या बिचाऱ्या ईश्वरीविरुद्ध काहीतरी प्लॅन करत असते. अर्णवचे आणि ईश्वरीचे जे काही जवळीकचे फोटो असतात ते फोटो पुन्हा पुन्हा राकेश बघत असतो आणि मध्ये मध्ये दारू पित असतो, कारण आता खूप काही जवळीकचे फोटो ते असतात. तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की इतकी जवळीक दोघांची आणि इतके दोघे खुश, असं म्हणत आता राकेश आपला जो काही मोबाईल आहे तो जोरामध्ये आदळवतो, आपटवतो. त्यावेळेस इकडे राकेश खूप भडकतो. राकेश बोलतो की काही झालं तरी मी दोघांना अजिबात जवळ येऊन देणार नाही आहे, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो.
या ईश्वरीला काही तो अर्णव आवडायला लागला की काय? तसा म्हातारीचा तर खूप सपोर्ट आहे. ईश्वरी नाही मी तुला असं जाऊन देणार माझ्या तावडीतून. काहीतरी पाऊल उचलावं लागणार आहे मला. तुझं लवकरच काहीतरी करावं लागणार आहे, असं पण इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि दारू पिऊन तो ग्लास जोरामध्ये फेकून देतो आणि तो ग्लास फुटतो. पुन्हा राकेश बोलतो की ईश्वरी तू फक्त असेल तर ह्या राकेशचीच होणार आहे, मी तुला कधीच कोणाची होऊन देणार नाहीये. तुझ्या मनामध्ये मी अर्णवचा विचारसुद्धा येऊन देणार नाहीये, असं पण इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो. आता फक्त मैदानामध्ये उतरायचं आणि ईश्वरीला आपलंसं करायचं, काही करून मला हेच करायचं आहे, अगदी काही जरी झालं तरी चालेल, परंतु ईश्वरी माझी झालीच पाहिजे, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता इकडे छान प्रकारे जी काही गेम्स आहे ती सुरू झालेली असतात. आता इकडे ईश्वरी सर्वांना ते गेम्स सांगत असतात. पुढे नेमकं काय काय गेम्स करायचे ते गेम्स आता ईश्वरी सर्वांना सांगते. सर्वजण टाळ्या वाजवत ईश्वरीकडे बघत राहतात. जवळ अर्णव बसलेला असतो. मी तुम्हाला जो काही टास्क सांगणार आहे तो टास्क जर केला नाही तर त्याला शिक्षा मिळणार आहे. तर मामा बोलतात की शिक्षा काय मिळणार? तर ईश्वरी बोलते की एवढी शिक्षा काही अटळ नाही आहे, जो ही टास्क करणार नाही त्याने सर्वांना आईस्क्रीम द्यायची. परंतु नेमकं सुरुवात कोणापासून करायची असं ईश्वरी जेव्हा बोलते त्यावेळेस आता हा अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. नमूसुद्धा खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यात आता आकाश लगेच बोलतो की आपण नम्रतापासूनच सुरुवात करूयात. तेवढ्यामध्ये आता सर्वजण या नम्रताकडेच बघतात. इकडे ईश्वरीसुद्धा आपल्या बहिणीकडे बघते. तर आकाश लगेच बोलतो की शेवटी ती पाहुणी इथे आलेली आहे ना, मग पाहुण्यांचा मान पाहुण्यांना द्यायला हवा, असं पण इकडे आता आकाश बोलतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी खूप खुश होते. ईश्वरी लगेच बोलते की ताई चल पटकन ये इकडे, आपण तुझ्यापासून सुरुवात करूयात. तर नमुताई बोलते की अगं ताई मला कशाला बोलवतेस? तेवढ्यामध्ये ईश्वरी आता नमूला आपल्याजवळ बोलावते आणि एक चिठ्ठी उचलण्यासाठी सांगते. तर इकडे नम्रतासुद्धा एक चिठ्ठी उचलते. तर त्या चिठ्ठीमधून आता गाणं गायचं असं लिहिलेलं नाव सर्वांसमोर येतं. तर सर्वजण खूप टाळ्या वाजवतात. तर ईश्वरी बोलते की एक नंबर बढिया, माझी ताई ना बघा किती सुंदर गाते ते, असे म्हणत आता इकडे ईश्वरी या आपल्या नमूला बोलते की ताई आवर, चल गा बरं छान सुंदर गाणं. तर आता इकडे नम्रता ही गाणं गायला सुरुवात करते. सुरुवातीला अगोदर गणपतीचे दर्शन घेते. त्यानंतर आता इकडे ही जी काही आपली नमुताई असते ती बोलते की चाफा बोले ना चाफा चाले ना, असं सुंदर गाणं आता आपली ही नमुताई गात असते. तेवढ्यात लावण्य तिथे येते. लावण्य अगदी चोर पावलाने तिथे आलेली असते. लावण्य पाठीमागून येते आणि खुर्चीवर बसते. तेवढ्यामध्ये मामीचं लक्ष या लावण्याकडे जातं. इकडे आता ही आपली नमुताई छान गाणं गात असते आणि आकाश तिच्याकडेच बघत राहतो. इकडे अर्णवसुद्धा बघत असतो आणि इकडे मामीची आणि लावणीची खुनवाखुनवी चालू असते. इकडे आता ज्यावेळेस ही आपली नमुताई गाणं गाते त्यावेळेस सर्वजण टाळ्या वाजवतात. वल्लरी लगेच इकडे या लावण्याच्या जवळ येऊन असते. तेवढ्यामध्ये मामी बोलते की मी तुझीच वाट बघत होते. आता इकडे लावण्य आणि मामीचं थोडंसं हळूहळू कुजबुजण्याचं सुरू झालेलं असतं.
दुसरीकडे आता लावण्य आणि मामी या दुसऱ्या रूममध्ये जातात आणि दोघींची आता ह्या एकमेकांची हात मिळवणी करून या ईश्वरी विरुद्ध ह्या दोघी प्लॅन करणार असतात. तेवढ्यामध्ये आता लावण्य ह्या वल्लरीला बोलते की तू मला साथ देशील का? तर इकडे वल्लरी बोलते की नक्कीच देईल. तर इकडे ही लावण्य जी असते ती बोलते की नेमकं तुझा काय डाव तर नाही ना, तुझा नेमकं काय प्लॅन आहे? तर वल्लरी बोलते की that is that आणि मी नक्कीच तुला मदत करेल, बघ तू काय होतं ते. असं पण ही वल्लरी आता ह्या आपल्या लावण्याला बोलते. लावण्य खूप खुश होते आणि तिच्या हातामध्ये हात देते. दोघींची आता चांगलीच मैत्री झालेली असते. त्यानंतर आता इकडे ही जी काही लावण्य असते ती लावण्य पुन्हा ह्या ईश्वरीकडे बघते आणि नमूकडे बघते आणि बोलते की ही मुलगी कोण आहे? तर मामी बोलतात की ती ईश्वरीची बहीण आहे लावण्या. तेवढ्यामध्ये लावण्याचा व्यक्ती तिथे येतो आणि तो या लावण्याकडे बघतो. तर आता इकडे खुनवाखुनवीमध्ये दोघे बोलतात आणि तो तिथून निघून जातो. इकडे आता लावण्य जी असते ती ह्या वल्लरीला बोलते की तुम्ही त्या व्यक्तीला जॉईंट व्हा, मी आलेच. आता इकडे वल्लरी लगेच उठते आणि त्या व्यक्तीच्याच पाठीमागे जाते. लावण्यासुद्धा हळूच उठते आणि ती पण तेथून निघून जात असते. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की चला आता दुसरी चिठ्ठी कोण उचलणार? इकडे आपली जी काही नमुताई असते ती खूप खुश होऊन बघत असते. मामा बोलतात की अर्णवच उचलेल. आता अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. त्यानंतर मित्रांनो आता इकडे ह्या लावण्याने जी काही माणसे ह्या आपल्या ईश्वरीला मारण्यासाठी पाठवलेली असतात, रात्रीची वेळ असते. ईश्वरी जेव्हा घरी चाललेली असते तेव्हा आता ही ईश्वरी चाललेली असताना हा जो काही राकेश असतो त्याची माणसे तिथे येतात आणि ह्या आपल्या ईश्वरीवर खूप काही मारहाण करू लागतात. तेवढ्यामध्ये आता ती माणसे पळून जातात आणि राकेश तिथे एकटाच असतो. राकेश ह्या ईश्वरीवर खूप काही जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात आपला अर्णव तिथे जातो. अर्णव आता या ईश्वरीला बोलतो की तू आल्यापासून माझ्या जीवनात काही ना काही प्रॉब्लेम्स आहे. तेवढ्यामध्ये आता ह्या अर्णवच्या डोक्यामध्ये पाठीमागून खूप मोठी हा राकेश काठी मारतो. तर आता हा अर्णव खाली पडणार. तेवढ्यामध्ये हे सर्व ईश्वरी बघते आणि ईश्वरी खूप मोठ्याने ओरडते आणि त्याच वेळेस आता ईश्वरी पाठीमागून ओरडते आणि आता हा अर्णव लगेच थोडंसं खाली पडण्याचं नाटक करतो आणि इकडे अर्णव लगेच उठतो. तर आता ईश्वरीवर हा राकेश खूप जबरदस्ती करत असतो आणि त्याच वेळेस मित्रांनो राकेशने तोंडाला मास्क लावलेला असतो. आता हा अर्णव खूप काही भडकलेला असतो आणि तो एकाच क्षणामध्ये आता ह्या राकेशचं तोंडाला जे काही मास्क लावलेलं असतं ते जोरात बाजूला करतो. तर मित्रांनो आता राकेशचा खरा चेहरा ह्या अर्णवसमोर आणि ईश्वरीसमोर कसा येणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर पुढील मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.